आज दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन देगलूर हद्दीत देगलूर शहरात आगामी काळातील नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस संबंधाने पाच किलोमीटर अंतर शहरातील मुख्य रस्त्याने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च घेण्यात आला. सदरील रूट मार्च दरम्यान पोलीस स्टेशन देगलूर येथील पाच अधिकारी व वीस अंमलदार, एस आर पी लाटून हिंगोली गट, देगलूर गटातील एकाहत्तर होमगार्ड, नांदेड शहर गटातील बावन्न होमगार्ड, सात वाहने, पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेले ढाल, लाठी, काठी, हेल्मेट, गॅस, शस्त्रासह रूट मार्च कामी हजर होते. सदर रूट मार्च दरम्यान शहरातील मुख्य चार ठिकाणाहून निघण्यात आले. हनुमान मंदिर चौक, घुमट बेस, जिया चौक, जुना बसस्थानक वरील ठिकाणी रूट मार्च दरम्यान सर्व स्टॉप एकत्र करून शक्ती प्रदर्शन दाखवण्यात आला. फॉलिंग करण्यात आली होती. सदरील रूट मार्च अकरा वाजून वीस मिनिटाला सुरू करून ते एक वाजता संपवण्यात आली.